मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. एखाद्या घरावरून महावितरणच्या उच्च दाबाच्या तारा गेलेल्या असताना सुद्धा काही नागरिक अतिक्रमणामध्ये घरांचं बांधकाम करतात. महावितरण जर नोटीस द्यायला गेलं तर नोटीससुद्धा स्वीकारत नाही आणि कदाचित श्रमिक नगरमध्ये घडला तसा अनर्थ घडतो. संबंधित घरमालक जर नोटीस घेत नसेल तर त्यांच्या दाराला का चिकटत नाही असा सवाल सन्मानने उपस्थित केला आणि त्यावर महावितरण एक मोठा निर्णय घेतलेला आहे. यापुढे बेकायदा बांधकामाला प्रतिबंध करणारी नोटीस जर महावितरणने दिली आणि संबंधित व्यक्तीने घेतली नाही तर ती दाराला चिकटवण्याचा निर्णय महावितरणने घेतला आहे. नमस्कार, आपण सातपूर येथील गंगापूर उपविभागाच्या कार्यालयामध्ये आहोत. एम एस सी बीचे अर्थात महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्रीयुत जी आर रिछवाल साहेब हे आपल्याला काही माहिती देत आहेत. सर नमस्कार, सन्मानच्या या चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे सर.
नमस्कार.
विभागात
सातपूर आणि श्रमिकनगर, अशोकनगर या भागामध्ये आमच्या ज्या वीज पुरवठा करण्याच्या लाईन्स आहेत या पूर्वीपासून आहेत. काही ठिकाणी असे निदर्शनास आलेले आहे की काही वाढीव बांधकामामुळे आमच्या लाईन्स त्या घराच्या बिलकुल जवळ आलेल्या आहेत आणि यामुळे विद्युत अपघात होण्याचे प्रमाण वाढलेले दिसून येत आहे. परंतु ग्राहकांना पण मी माझे एक नम्र निवेदन आहे, न विनंती आहे की त्यांनी कृपया अतिक्रमित बांधकाम करण्यापूर्वी त्या आमच्या लाईन्स त्या आपल्या घरापासून कशा सुरक्षित स्थळी नेता येतील याची काळजी घ्यायची आहे.
कम अशा अतिक्रमण बांधकामाच्या दरम्यान हाय टेन्शन वायर असते, म्हणजे निरपराध म्हणा किंवा अशा व्यक्तीचा मृत्यू होतो, परंतु अशा वेळी नाशिक महानगरपालिका आणि आपण असं काही समन्वयाने काही गोष्टी करू शकतो का?
सदर घटनेबद्दल ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने घडलेल्या आहेत त्या संबंधित महानगरपालिकेच्या विभागीय अधिकारी आणि यंत्रणेला आम्ही तसे सूचित केलेले आहे पत्राद्वारे की ज्या ज्या ठिकाणी असे काही बांधकाम झालेले आहेत त्या ठिकाणी आपल्या विभागामार्फत कृपया का कारवाई करावी, जेणेकरून असे काही विद्युत अपघात होणार नाही.
अच्छा, नाशिक महापालिकेच्या विभागीय अधिकाऱ्यांना आपण पत्र दिलं आहे की अशा पद्धतीने दुर्घटना होऊ नये म्हणून आपण कारवाई करणं महत्त्वाचं आहे.
हो.
बरोबर. आणि आपल्यातर्फे काही अधिकार आहेत का आपल्याला हे कामं थांबवण्याचे किंवा नोटीस देण्याचे?
महावितरणला ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे काही आमच्या लाईन्सच्या खाली किंवा लाईनच्या जवळ बांधकाम करताना कोणी आढळले तर आम्ही आमच्या उपविभागातर्फे किंवा आमच्या कक्ष कार्यालयातर्फे त्यांना नोटीस बजावू शकतो आणि आम्ही तशा प्रकारच्या नोटीस त्यांना बजावलेल्या देखील आहेत. परंतु काही ठिकाणी त्या नोटीस घेण्यास काही ग्राहक म मज्जाव करतात, तर अशा ठिकाणी आमचा नाईलाज असतो.
एखाद्या ग्राहकाने जो अतिक्रमित बांधकाम करतोय आणि त्याच्यावरतीच हायटेन्शन वायर आहे, अशा वेळी जर तुम्ही नोटीस द्यायला गेले आणि नोटीस घेतली नाही त्यांनी, तर तुम्ही काय पर्याय निवडताय आता?
सध्या आमच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या विभागामार्फत असे सूचित केलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी असे काही नोटीस न घेण्याचे प्रमाण आहे त्या ठिकाणी ती नोटीस त्यांच्या घरावर लावण्यात येईल व तसे फोटोज काढून ठेवावेत, जेणेकरून भविष्यात असं काही दुर्घटना व्हायला नको, पण जर झाल्यास तर त्या पद्धतीने ते उपाययोजना करण्यात येईल.
श्रमिक नगरमध्ये वाढीव बांधकाम सुरू असताना उच्च दाबाच्या तारांना चिकटून मागील पंधरा वीस दिवसांपूर्वी एका महाविद्यालयीन मुलाचा मृत्यू झाला. त्यानंतर सन्मानने काही प्रश्न उपस्थित केले. वाढीव बांधकाम करताना महावितरणने नोटीस दिली आणि ती स्वीकारली नाही तर ती दारावर चिकटवण्याचा निर्णय सन्मानमुळे महावितरणने घेतलेला आहे. अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री जी आर रिछवाल साहेब यांनी याबाबत माहिती दिली. सर, आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल सन्मान आभारी आहे. धन्यवाद.
Thank you. नमस्कार.
अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री जी आर रिछवाल साहेब यांच्याशी चर्चेचा दुसरा भाग पहा उद्या सकाळी अकरा वाजता. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.